महिलांना पिंक ई रिक्षाचा लाभ द्या. नगर जिल्ह्यातील महिलांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने अधिकाधिक गरजू आणि पात्र महिला लाभार्थ्यांना पिंक ई रिक्षाचा लाभ देण्यात यावा. आपला जिल्हा या योजनेमध्ये अग्रेसर राहील, या दृष्टीनं योजनेची अंमलबजावणी करा, असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयात pink e rickshaw योजनेबाबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीस शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी नारायण कराळे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे संजय गर्जे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पुढे म्हणाले, महिलांना, मुलींना रोजगार निर्मितीस चालना देऊन सुरक्षित प्रवास करण्यासाठी ही योजना लाभदायी आहे. पिंक ई रिक्षाचा लाभ घेतल्यानंतर महिलांना स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी कोणावरही अवलंबून राहावे लागणार नाही. शासनाकडून ई रिक्षांच्या एकूण किमतीवर सर्व करांसह 20% अनुदान देण्यात येणार आहे. 70% रक्कम कर्ज स्वरूपात बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार असून उर्वरित 10% रक्कम संबंधित महिलेला लाभार्थी हिस्सा म्हणून गुंतवावी लागणार आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.